नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, हे आहेत संदीप भाऊ आणि आपले ॲग्रोनॉमिस्ट अनिल हांडगे सर. अनिल हांडगे सरांनी मागच्या पंधरवड्यामध्ये एक महिन्यापूर्वी जवळजवळ ह्याच प्लॉटचा व्हिडिओ काढला होता की त्यांनी क्रॉप कव्हर टाकलेलं आहे संदीप भाऊंनी आणि त्यांनी छाटणी देखील केलेली होती. तर मित्रांनो, आज हा प्लॉट आपला बेचाळीस दिवसाचा झालेला आहे आणि जरी प्लॅस्टिक टाकलं परंतु पावसाळी वातावरणामध्ये प्लॅस्टिकच्या खाली दव, धुकं, आर्द्रता याची वाढ होत असते आणि त्यामुळे प्लॅस्टिक टाकलेलं असून देखील बऱ्याच ठिकाणी गळकुजीची समस्या येत असतं. हा प्लॉट अतिशय चांगल्या प्रकारे गळकुजीपासून वाचलेला आहे. तर अनिल भाऊंनाच विचारू आपण की त्यांनी काय केला गळकुजीसाठी
नमस्कार अ, द्राक्ष बागायतदार बंधूंनो, अ, सध्या परिस्थितीमध्ये आर्ली सटाणा एरियामध्ये अ, सगळ्यात महत्त्वाचं की ह्या विभागामध्ये मागील आठ दहा दिवसापूर्वी जो पाऊस पडला आणि जो पाऊस सतत दोन तीन दिवस लागून राहिला, त्या ठिकाणी बऱ्याचशा बागांमध्ये अ, ज्या ठिकाणी क्रॉप कव्हर नाही आहे त्या ठिकाणी अ, बऱ्याचशा बागांच्या गळकूज झाल्या. तर शेतकरी बांधवांनो, अशा ठिकाणी ज्या बागा आता फ्लावरिंग अवस्थेमध्ये असतील किंवा कुजत असतील तर त्या ठिकाणी आम्ही ह्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं की सत्तावीस अठ्ठावीस दिवसाला ह्या बागेचं पिटिओल पानदेठ परीक्षण करून घेतलं आणि त्यानंतर या ठिकाणी जसे पिटिओलचे रिपोर्ट आले त्यानंतर आम्ही पोटॅशियम मॉलिडेम चाळीस ग्राम अधिक शोनाईट सातशे ग्राम असा एक स्प्रे घेतला, तो दोनशे लिटर पाण्यासाठी घेतला. त्यानंतर मान्सून कंपनीचा मॅडिसन अधिक रोको असा स्प्रे घेतला. या ठिकाणी नायट्रोजनची रिपोर्ट आल्यानंतर नायट्रोजन हा वेलीमध्ये जास्त दाखवला, त्या ठिकाणी आम्ही फॉस्फरस आणि पोटॅशचा वापर हा स्प्रेच्या माध्यमातून केला, तर त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची ही बाग त्या ठिकाणी गळकूज झालेली नाही आहे. तर आपण सगळ्यात महत्त्वाचं की फ्ला बागा जर फ्लावरिंग अवस्थेत असतील आणि क्रॉप कव्हरमध्ये पण असतील तर त्या ठिकाणी बागा ह्या कुजू शकतात. अशा ठिकाणी तुम्हाला तुमच्या बागेत नायट्रोजन हा पहिल्या पंधरवाड्यापासून तर पंचवीस दिवसापर्यंत कुठल्याही प्रकारचा देऊ नका, त्या ठिकाणी गळकूज ही नक्कीच होते. जर तुम्ही फॉस्फरस आणि पोटॅशची लेवल चांगली वाढवली वेलीमध्ये तर त्या ठिकाणी गळकूज होणार नाही.
आणि हँडीपेक्षा
आणि सगळ्यात महत्त्वाचं की ज्या ठिकाणी ज्या द्राक्ष बागायतदारांच्या डिपिंग ह्या बावीस तेवीस चोवीस दिवसाला झाल्या अशा ठिकाणी गळकूजची समस्या ही जाणवते. तर आम्ही ह्या प्लॉटची डिपिंग ही सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस दिवसानंतर केली, तर या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं की त्या घडाचा जो ब्रश आहे तो मजबूत झाला आणि त्या ठिकाणी गळकूज झालेली नाही आहे.
दोडा अवस्थेत तुम्ही डिपिंग केली.
बरोबर,
दोड्यातलं स्टार्टिंग झाली दोडा अवस्था,
ओके.
दोडा अवस्था स्टार्ट असतानाच डिपिंग या ठिकाणी झालेली आहे.
पहिली कळी डीप.
कळी डीप.
ह्या कळी डिपचा तुम्हाला फार घड बंच लांबण्यासाठी फायदा होणार नाही, परंतु नक्कीच फुलोरा स्टेजमध्ये तुमची दोडा अवस्थेच्या आधीच्या स्टेजमध्ये तुम्हाला डिपिंग जर केली, पहिली डिपिंग प्री ब्लूम डिपिंग म्हणू आपण त्याला, तर तुम्हाला नक्कीच तुमची बाग कुठल्याही परिस्थितीमध्ये पाण्या पावसामध्ये पावसाळी वातावरणामध्ये वाचू शकते. धन्यवाद संदीप भाऊ. काय सांगाल? बोला संदीप भाऊ, बोला दोन शब्द.
तर आम्ही क्रॉप कवर टाकलेलं आहे. आम्ही वीस जुलैची छाटणी आहे, एकवीसचं पेस्ट आहे. तर क्रॉप कवरमध्ये अनेक लोकांना समस्या आल्यात, पण आम्हाला सरांनी आणि हाडगे सरांनी सांगितलं की बुवा आपल्याला डिपिंग जरा लेट घ्यायची, गळकूजमध्ये वाचायचं असेल तर.
बरं बरं
आम्ही सत्तावीस अठ्ठावीस दिवसाला आम्ही हँडडीप करून घेतली पहिली.
बरं
तर सरांनी मग आम्ही पेट्रोल रिपोर्ट घेतला. पेट्रोल रिपोर्टप्रमाणे सरांनी potassium शोनाईट molybdenum potassium molybdenum medicine हात मेडिसन रोकोचा हात दिला आणि त्याच्यामध्ये भर परिपूर्ण आम्ही सरांनी उलटी मला गळ दिल्या, बाग बाग वाचलीच, पण
बाग वाचली, बाग वाचली गळ करण्यासाठी,
त्या ठिकाणी आम्हाला
अशा
गळ करण्यासाठी केलं.
गळ
ठिकाणी आम्हाला गळ दिली पहिले. मग अजून पण विचार करतोय सर की सेटिंग आपल्याला लांब लांबवायची आहे, जर जेणेकरून ई एस एस मशीनने न टाकता साध्या मित्रांनी टाकली.
बरोबर
बरं
आम्ही अशी कंडिशन होती की आम्हाला शेतकरी विचारायचे की तू कसं काय गळ टाकतोय बा.
बरोबर.
तर मग शेतकऱ्या अभावी मी एकच घेतली फक्त कॉपर सल्फरची, मी युरिया आणि ती सल्फरची घेतलीच नाही.
बरं.
थोडं थांबलो, घाबरू,
आणि माझा प्लॉट सेटिंग झाला. मी सगळ्यांना सांगतो की पूर्ण सेटिंग झाल्यावरच भरपूर गळ झाले आजूबाजूला.
पूर्ण सेटिंग झालं आणि आजूबाजूला भरपूर गळकुज. ओके.
आणि तसंच तुम्ही बघू शकता की ह्या क्रॉप कव्हरमध्ये की ह्या पानाची जाडी पण चांगल्या प्रकारे भेटते आपल्याला. आणि त्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं की पानामध्ये चांगल्या प्रकारे कार्बोहायड्रेट तयार होतं.
तर मित्रांनो, आम्ही ह्या बागेमध्ये आलो. आज सटाणा एरियामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅस्टिक वापरले जातात, परंतु फार्मसोल फार्मसोल या कंपनीचे श्री नामदेव पाटील प्र प्रतिनिधी आहेत.
बरं.
तर आम्ही त्यां त्यांनी जे प्लांटसोलच्या प्लॉटमध्ये आम्ही आहेत ते तर त्यांच्या प्लास्ट प्लॅस्टिकच्या खाली सनलाईट फार मोठ्या प्रमाणामध्ये खाली बागेत मिळतो.
एक एकशे साठ जी एस एम आहेत.
बाकी ठिकाणी आम्ही दोन चार प्लॉटमध्ये जाऊन आलो तर त्या ठिकाणी अंधार दिसतो, सनलाईट फार चांगल्या प्रकारे ट्रान्सफर होत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो की प्लॅस्टिक खाली झाड व्हिगर वाढतो, पान लुसलुशीत होतं. परंतु तुम्ही इथं बघताय की ह्या ठिकाणी चांगला सनलाईट असल्यामुळे पानाची जाडी, पानाचा रंग आणि बाकी लुसलुशीतपणा देखील कमी झालेला आहे. आणि म्हणावा तेवढा अति व्हिगर हा येत नाही, कारण पानाची गरज पानाची गरज ही आरामात सनलाईट चांगला असल्यामुळे पाना झाडाची गरज सूर्यप्रकाशाकडे जे पानं झाड धावतं सूर्यप्रकाशासाठी ते तो प्रकार ह्या प्लॅस्टिक खाली होत नाही असं मला वाटतं. तर सर्वांना विनंती करतो की ह्या प्लॉटमध्ये संदीप भाऊंचा प्लॉट बघा, बाकी जे लोकलचे प्लॅस्टिक वापरलं ते प्लॉट बघा आणि तुम्ही तुमचा निर्णय नक्कीच घेऊ शकता. प्लॅस्टिकसाठी सबसिडी आहे. प्लॅस्टिकच्या आत जर आपण बाग केली तर तुमची बाग नक्कीच अर्लीमध्ये येईल, शंभर रुपयेपेक्षा जास्त रेट मिळेल आणि तुमची तुम्हाला चांगलं शाश्वताचं उत्पन्न देखील मिळेल. तर नक्कीच तुम्ही प्लॅस्टिक खाली आले तर नक्कीच आपण आपली शेती ही शाश्वत द्राक्ष शेती करू शकतो.
क्रॅकिंग क्रॅकिंग वाचेल, क्रॅकिंगमध्ये पण वाचू शकतो आम्ही.
धन्यवाद मित्रांनो. आणि क्रॅकिंगपासून आपण वाचू शकतो सगळ्यात. येस
आर्लीमध्ये आम्ही क्रॅकिंगमध्ये वाचू शकतो.
येस शंभर टक्के. चला.